जरा कायापालट म्हण की.
<laughs> बरं काय पलट होणार आहे आपल्या घराची जरा जरा म्हणजे जसं सांगितलं तसं करायचं आहे आपल्याला. तर करायचं आहे काय ऐकून घ्या आता नीट व्यवस्थित मी सांगते. तर बहिणीनं आपलं जे हे कपाट आहे, जी ही बेड आहे, ती बेड इथून आपल्याला एकतर हिथं तर नाहीतर एकतर हिथं तर. आता हिथं तुम्ही म्हणसाल की काय तिथला बेड काढून हिथं का, तर आपला जे देवारा झालाय अडचणीत तिथला देवारा आपल्याला म्हणजे हे करायचं आहे, जागा बदलायचा आहे देवाऱ्याचा. तर जागा
सविस्तर सांगायचं म्हणलं तर काय झालंय, जे आता आपला परडीचा कार्यक्रम होणार आहे, तुम्हाला आम्ही अकरा तारीख तर फिक्स सांगितली, आपल्या अकरा तारखेला आरात खाना आहे.
हा होय,
तर कविता ताईला जे आता परडी अं, हातावर दे दिली आहेच.
जी गुरु होणार आहे का नाही त्या गुरुने आपल्याला सांगितलं की आपलं जे देवार आहे ते हिथं आला पाहिजे.
हां
मग काय करायचं आहे, कार्यक्रम करायच्या आधी सगळं काय असेल ते धुवून स्वच्छ निर्मळ तर आपण करणारच आहे, त्यात काय वाद नाही.
हां
पण इथनं आपल्याला ही बेड जी आपण इथे एका कोपऱ्यात आपल्याला काय पहिले कळत नव्हतं, आपण जसं आपल्याला वाटत तसं आपण सगळं साधं होतं, त्यामुळे आपण
हे बघा, आता तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर फ्रीज नव्हता त्यावेळेस फ्रीजच्या ठिकाणी आपला देव्हारा होता.
देवारा होता
पण फ्रीज आल्यावर परत तिथं ठेवाव का तिथं ठेवाव हे कळना, म्हणून आम्ही तिथं फ्रीज घेतला, ही देव्हारा तिकडं सारला.
कोपऱ्याचा
काय आपल्याला कोणी सांगितलं नाही, काय ना, आपल्या मनानं आपण केलेलं आहे.
आपल्या मनानं.
आणि देव्हारा काय असं आहे बघा, तिथं दोन चौरंग आहे, तर तुम्हाला हितनं पण दिसतंय आणि ते खाली रिकामच आहे, काय आपण केलेलं नाही.
पण आता
आता पण इथं चौरंगावरच ठेवायचं आहे. पण त्यांचं म्हणणं काय येतंय, अं, जे वास्तुशास्त्र त्यांना कळतोय ते आपल्याला समजत नाही.
मग वास्तुशास्त्रानच आपल्याला करायचं आहे ते म्हणले तर मग देव म्हणजे देवारा जे आहे ते आपण इथं घेऊया, काय अडचण येणार आहे म्हणजे आपल्याला तरी विचारलं तुम्हाला काय अडचण आहे का, तर आम्ही म्हणलं आम्हाला काय अडचण नाही, फक्त एकच अडचण आहे,
त्यांनी फक्त एक सांगितलंय, जीवनात तुम्हाला सुख पाहिजे का हाय असं दुःख पाहिजे.
मग आम्ही सुख पाहिजे.
जीवनात सुख पाहिजे आपल्याला, आपली काहीतरी प्रगती व्हायला पाहिजे. मग ते म्हणलं मी सांगतोय असं करा, देवारा त्या दिशेला घ्या, मावळ तिकड तोंड करा. आणि आपण इथं काय केलंय, उगव तिकड तोंड केलंय आणि उत्तर दिशेच्या कोपऱ्याला आहे, इकडं पूर्व बाजूच्या कोपऱ्याला घ्यायचं आहे.
तर आता बघा उद्या मी म्हणते ह्यांना उद्या ही बेड इथनं काढूया आणि जी काय आता इथं आपण जे आपलं गबाळ असेल काय आपलं मसाल्याचं डबं फिबं आहे तर काय आहे तर ते आपल्याला इकडे घ्यावं लागणार आहे. आता चेंजेस तर करावं लागणार आहे, कुठं ना तर भरपूर होणार आहे, आपदा पण भरपूर होणार आहे, पण ही करावं लागणार आहे.
पण ही ज्या ही ज्या बुद्धीनं आता ही म्हणते चेंजेस करायचं, पण ही कसं होतंय, अशक्य गोष्टी आहे त्या. आता ही फ्रीज अलीकडे सारला, बेड तिथं घातला तर ह्या कोपऱ्यात कोण झोपणार नाही, कसे झोपणार नाही.
मग बेड माझं म्हणणं काय हवं, इथं बेड असं ही करायचं, इथं घालायचं बेड काय जरा साराचं कपाट माग, कारण की आपल्या कपाटाला सारखं कपड्याला ही उघडावं लागणार आहे, त्यामुळं थोडं
हम्म. तर आता हे बघा, हिच्या म्हणण्याप्रमाणे बरोबर आहे. तर माझं म्हणणं काय, आता कपाट जरा मागं सरलं तर इथला एरिया एवढा असा हाय असा राहणार आहे, ह्याचा काय उपयोग आहे का?
ही जी आहे सगळं ही जी आहे ती सगळं इकडे हे करायचं, जरा थोडं कपाट
हम्म. मग कपट कपट हे ही पाईप जे आहे का, ह्या पाईपच्या लेवलने घ्यायचं कपट.
हा इथं बरोबर होतंय,
हां, आणि जी हे गबळ तुझं राहतंय फ्रीज इकडे जरा सारून मागं तिथं बसतंय, ते कोपरा तसा राहतोय.
व्यवस्थित होतंय.
आणि इथं तुझा दिवाना बसला, मध्ये गॅप राहतोय, तुला जरी त्यात काय ठेव वाटलं पेंडीचं पोतं वगैरे तर राहतंय.
आलं गेलं तर इथं बसा येत उठा येतंय.
आणि हिथनं पूर्ण म्हणजे हिथनं पूर्ण या असं का नाही ही दिवा नाही काढल्यावर भरपूर रिकामी राहिली का नाही.
हा जागा भरपूर रिकामी राहते
आणि इथं देव्हारा आला. आता ह्यात एक दुसरी वाईट म्हणजे गोष्ट कशी आहे की आमच्या मनाला जरा वाईट वाटतंय की देव्हारा हिथं झाला इकडं तोंड करून की समोर आला दरवाजा, काय एखादा व्यक्ती आला की सरळ हां
देवापुढे. ती ती नको वाटत होतं, पण त्यांनी सांगितलं तसं काय मनात आणू नका. तुम्हाला तसं काय वाटत असेल तर एक बारकासा पडदा करा की जेणेकरून कुणाची सावली देवावर आल्यास, आता बघा बाया माणसाची आली की सावली पडते, आता माझ्या बहिणीची कळणारच आहे मी काय बोलते. जर आपण आलो घरात तर घरात ना एकदम सावली त्याच्यावर पडू नये म्हणून काय म्हणले एक पडदा करा. पडदा केल्यानंतर ना जी काय तुमची सावली आहे भलं ते पडद्यावर पडल पण देवावर जायची नाही.
मग त्याला
आणि शक्यतो करता करता काय करा, डायरेक्ट येताना इकडून या, असं डायरेक्ट तिकडे जाऊ नका. बरं म्हणलं जर आपलं जीवन बदलायचं आहे, आपली जी काय आपल्या मागचं वाईट काळ आहे ते आपल्याला घालवायचंच आहे, तर आपल्याला काय तर थोडं कष्ट पण घ्यावं लागणार आहे, काय तर चांगला विचार करून काय तर मार्ग काढला पाहिजे ना. तर बघा ह्यांनी मला राक्षण म्हणत माझा म्हणजे मला वाटत होतं इथं नको आपल्याला अडचण आहे म्हणलं दरवाजा पुढे देऊ नको मी म्हणत होती, पण त्यांनी ज्यावेळेस मला नीट समजून सांगितलं की तसं केलं तरच पुढचं काय असेल ते चांगलं होईल, ऐकून घ्या ताई, बघा मी सांगतोय म्हणून करा, पुढचं तुम्हालाच कळेल. मग
पुढचं काळ द्या सोडून पुढं आपल्याला अडचणी लय येत्या. कशा अडचणी येत्या आपल्यात आता इथनं पुढं दुधाची सवासणी होणार आहे त्या.
त्यामुळं म्हणून म्हणलं असू द्या,
आणि जर समजा त्यात कसं असतं झाडं असते ती तिथं दुधाची रास टाकता येत नाही आपल्याला, तिथं दोन माणसं बसत नाही ती पूजा करायला, मग ह्या आपल्याला पुढलं बी अडचण येते. मग करता करविता एकदाच करायचं ना.
परमेश्वरच आहे हो, करता करविता बहिणीला तुम्ही आता ह्यानी म्हणलं तर झाडाचं झाडं कशी असते ती जी देव येतात का नाही ज्याच्या म्हणजे संसार असतो देवांचा, ती झाडं त्यांना एक आपल्या भाषेत झाडं म्हणलं जातं.
हां
मग ती सगळं आता डेरं हे आपल्याला मायबाईचं डेरं आहे, तर मग ते सगळंच काय असेल ते व्यवस्थित ठेवता आलं पाहिजे, करता आलं पाहिजे, म्हणून पुढचा विचार ह्यांनी केला. आणि ज्यावेळेस ह्यांनी सगळं समजून व्यवस्थित मला सांगितलं तेव्हा कुठं जाऊन टकुऱ्यात प्रकाश पडला. मग ह्यांचं ऐकलं, मला जरा नको वाटत होतं तुम्हाला तर मी अडचण ती सांगितली, पण त्यातनं पण मार्ग ह्यांनी म्हणलं काय तर काढू, बघू काढू तर काढू म्हणलं, घेऊया म्हणलं. पण आजच्या हा
अहो मार्ग काढावाच लागतोय, कारण पुढं कसं आहे दुधाची सवासणीला तीन दिवस कार्यक्रम चालतो, तीन आपल्या अजून फॅमिली आली
तीन दिवस चौदा सवासणी असते त्या, सात सात चौदा सवासणी, चार गण असतात, किती झाली माणसं, आणि तोंडावरची सांगावं लागते ती पै पाहुणी असते ती, कमीत कमी लय काय नाही चाळीस माणूस सहज त्या सवासणीच्या कार्यक्रमाला असते. लयत लय आपल्या इकडल्या शेजार धर्मालाही सांगावंच लागतं. आणि कसं आहे माहितीये का, काय असं ती रीतीपातीनं केलं तरच बरं आहे, कसं पण करण्यात काय अर्थ नाही. जे आपल्यापेक्षा मोठी आहे ती जे आपल्याला चांगलं सांगते, ती जे चांगलं सल्ला देते ती त्यांचं सल्ला घेऊन त्यांचं ऐकून आपल्याला करायचं आहे. कारण की आता आपण जे काय गुरु करणार आहे त्यांनी जे आपल्याला काय म्हणजे गुरु करायचं आहे म्हणल्यावरती काय आपल्याला वाईट मार्ग दाखवणार नाही, ते चांगलाच मार्ग दाखवणार आहे. त्यामुळं काय असेल ते त्यांच्या मार्गदर्शनावर आपण जाऊन त्यांचं सगळं काय ऐकून ते जसं आपल्याला सांगतील तसं आपण करणार आहे. आपण त्यात काही म्हणजे आपल्या मनानं काय करणार नाही, कारण की आपल्याला आतापर्यंत त्यातलं काय सुद्धा माहिती नव्हतं किंवा बाबा हे कसं करायचं कसं नाही यातलं काही माहिती नाही. पण आता इथून पुढं काय असेल ते ह्यात पडल्यानंतर ना खरा अनुभव येत जातेल, कळल समजल की बाबा खरं ह्यात काय असतं काय नसतं, कसं करायचं कसं नाही, काय पहिला अनुभव नव्हता हो. अनुभव आल्याशिवाय पण माणसाला काही कळत नाही ना बहिणी.
तिथं रास पडते, पुरणपोळ्याचा स्वयंपाक असतो.
होय,
आणि ते मी तर तुम्हाला आधीच म्हणलं तीन दिवसाचा कार्यक्रम असतो. दुधाचं डेरं तिथंच राशीवर राहतात, ती दोन दिवस तीन दिवस डेरं तिथं राशीवर असतात, त्याला शिवता शिवत चालत नाही, एकदम कडक पाळावं लागतं.
तिथं काही काही चालत नाही, मांस म्हणजे असलं असलं काय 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 चालत नाही त्या देवीला, कारण मायबाईला. त्यामुळं काय असेल ते एकदम स्वच्छतेत एकदम निर्मळपणात करायचं आहे.
मग आपलं ह्या खोपाड्यात कसं होतंय, भलं मी म्हणतो हिथली जरी घाण काढली, ही फ्रेश काढला तर इथं किचन कट्टा आला, इथं जर ढोल्या उभा राहिला तर दोन झाडं इथं खेळत नाही ती, आणि अनेक अडचणी, इथं डांब आला, तिथं कपाट आला. आणि कसं असतंय, जा मा कुठलं बी व्यक्ती असू दे, बाय असू दे किंवा गडी असू दे, अंगात आल्यावर कुणाला काही कळत नाही. जर एखाद्याला लागलं तर काय करायचं?
हा आता तुम्ही म्हणसाल अंगात आलं, आता जे काय आपली आहे त्या बहिणी भावा म्हणजे शेतीतली, तर ती म्हणते लहान दुसऱ्यांदा आहे, तसं काय नसतंय बहिणीनं.
तसं नसतंय खेडेगावात, ते विश्वास आहे, देवाची ताकद आहे ती.
खेडेगावात विश्वास आहे. कारण की कसं आहे माहिती आहे का, ज्या वेळेस व्यक्ती एकदम संकटातनं त्याला पोळलेलं कळत नाही, त्याला भाजलेलं कळत नाही, त्याच्या हातातनं पायातनं रक्त आलेलं कळत नाही, ते खरं देव म्हणायचं. देवाची एक वारा असते, ती एक शक्ती असते, ती कुणाला दिसत नाही, ती अनुभवता येत नाही, सांगता येत नाही. ती एक ज्याच्या हात येते, ज्याला माहित आहे की बाबा त्याची ताकद काय, शक्ती काय, ती त्याला त्याच व्यक्तीला माहित आहे. वाऱ्याची झुळूक आहे. हा,
कविता त्याला काय सांगता येत नाही, पण असू द्या, ज्यांना समजतंय बोललेलं जे काय आहे का नाही ते समजतंय. फक्त मनापासून देवावर श्रद्धा ठेवा, सगळं चांगलं होणार. हे फक्त आत्मविश्वास एकदम ठाम पाहिजे, जी कार्य करेल त्यात यश मिळत जाणार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.